अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज की जय. नमस्कार. काल संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन होता. तर प्रकट दिनानिमित्त मी घरच्या घरी कशी पूजा केली तसेच काय नैवेद्य दाखवला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या दिवशी मी प्रकट दिनानिमित्त श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण केले. तर मी घरच्या घरी कसं पारायण केलं आणि मला पारायण करायला किती वेळ लागला हेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम इथे मी पूजेची मांडणी करून घेतली आहे. मी इंडियामधून येताना महाराजांचा फोटो आणि पादुका आणल्या होत्या, तर मी फोटो आणि पादुका यांची पूजेमध्ये मांडणी केली आहे. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने मी इथे पूजा मांडली आहे. त्यानंतर हळद कुंकू आणि पुष्प वाहून आरती करून घेतली आहे. बाहेर स्नो पडत असल्यामुळे मला फुले आणता आली नाही. पूजा आरती करून झाल्यानंतर मी इथे मोदकांचा नैवेद्य दाखवून घेतला आणि पारायणाला सुरुवात केली. माझ्याकडे इथे श्री गजानन विजय ग्रंथ नव्हता म्हणून मी मोबाईलवरून ऑनलाईन पारायण केले आहे. पारायण पूर्ण करण्यासाठी मला जवळपास सात ते आठ तास लागले. पारायण पूर्ण झाल्यानंतर इथे मी महाराजांच्या आवडीचा पिठलं भाकरीचा नैवेद्य बनवायला घेतला. सर्वात पहिले आपण ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी तव्यावर मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या भाजण्यासाठी थोडंसं तेल घालायचं. इथे आपल्या मिरच्या छान भाजून झाल्या आहेत. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मिरच्या भाजून झाल्यानंतर या मिरच्यांचा आता आपण ठेचा बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मिरच्या घालत आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या घालायच्या, आवडीनुसार कोथिंबीर घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून जाडसर ठेचा करून घेऊया. तर इथे आपला ठेचा बनवून तयार आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण पिठलं बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालायचं.
तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालायचं. मोहरी जिरं तेलामध्ये छान तडतडलं की त्यामध्ये जाडसर कुटलेला लसूण घालायचा. कुटलेली हिरवी मिरची घालायची. ही लसूण मिरची तेलामध्ये एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायची. हळद घालायची आणि आणखी एक मिनिट परतून घ्यायचं. आता या फोडणीमध्ये पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि या पाण्याला एक उकडी काढून घ्यायची. पाण्याला उकडी आली की यामध्ये भिजवलेलं बेसन पीठ घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पिठलं मऊसूत होते आणि गुठळ्या होत नाहीत. पिठलं छान व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालायचा, मिक्स करायचा आणि आता पिठलं झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिट छान शिजवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण ठेवायचं आणि आणखी तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं. तर इथे आपलं पिठलं बनवून तयार आहे. आता आपण ज्वारीच्या भाकरी बनवायला घेऊया. इथे मी एका भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये गरम पाणी घालूया आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळे भाकरीच्या पिठाला जरा चिकटपणा येतो आणि भाकरी तुटत नाही. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिट झाकून ठेवायचं.
पाच मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि हे पीठ हाताने व्यवस्थित मळून घेऊया. पीठ गरम असल्यास थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मळायचं. तर इथे आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण भाकरी थापून घेऊया. दुसऱ्या बाजूला इथे मी गॅसवर एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावर भाकरी घालून घेऊया. वरून थोडंसं पाणी लावायचं आणि भाकरी दोघी बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची. एक बाजू भाजून झाली आहे. आता आपण भाकरी उलटून घेऊया. दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. इथे आपली भाकरी दोघी बाजूंनी व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण ही भाकरी शेकून घेऊया. तुम्ही बघू शकता भाकरी छान फुगत आहे. तर इथे आपली भाकरी भाजून तयार आहे. आता आपण नैवेद्याचं ताट करून घेऊया. सर्वात पहिले आपण पिठलं वाढून घेऊया. त्यानंतर भाकरी घालून घेऊया. कांदा ठेवूया. आपलं नैवेद्याचं ताट तयार आहे. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण पूर्ण झाल्यानंतर आरती करून घेतली आणि त्यानंतर पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवला. नैवेद्याच्या ताटामध्ये मी ठेचा वाढायला विसरले, मला पूजा झाल्यानंतर लक्षात आलं. मी सकाळी दहा वाजता पारायणाला सुरुवात केली होती. तर इथे जवळपास पाच ते साडेपाच वाजेपर्यंत माझं पारायण चाललं. पारायण झाल्यानंतर नैवेद्य बनवायला घेतला आणि त्यानंतर आठ वाजता गजानन महाराजांची आरती करून नैवेद्य अर्पण केला. तर अशा प्रकारे मी यावर्षी प्रकट दिनानिमित्त अतिशय सोप्या पद्धतीने पूजा करून एक दिवसीय श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करून प्रकटदिन साजरा केला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गजानन माऊली, श्री स्वामी समर्थ.